नेमकं काय प्रकार आहे सर, एवढी दुर्दैवी घटना घडली नेमकं?
आज स्वामी चिंचोलीमध्ये पहाटे पाच ते सहाच्या दरम्यान इथं दोन लहान चिमुरड्यांचा एक निगरून पद्धतीनं या ठिकाणी खून झाल्याची घटना या ठिकाणी झालेली आहे. दोन लहान भाऊ आणि बहीण या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. तर आमचं प्राथमिक तपास चालू आहे. याच्यामध्ये पी एम आणि इन्क्वेस्ट करण्यासाठी सध्या दोन्हीही बॉडीज आम्ही बारामतीला पाठवलेले आहेत आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. आरोपीलाही आम्ही या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे आणि नक्की जो घरगुती वादाच्या ह्याच्यातून आणि रोजच्या होणाऱ्या घरगुती भांडणातून हा प्रकार झाला असावा असं प्रथम दृष्ट्या आम्हाला सध्या माहिती मिळत आहे. तरी आम्ही आता यावरती सखोल तपास करून इथून पुढं त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे तपास करून पुढची प्रक्रिया करून घेत आहोत. धन्यवाद.